बघा मित्रांनो, आज एकविरा निमित्त इथे अ, तीन फेऱ्यांचा मैदान पडलंय आणि सुंदर अशी गाडी झाली भुंगा आणि mehrban. तर आता काय बोलाल आजच्या गाडीबद्दल?
गाडी चांगलीच पळाली आणि समोर पण चांगलीच गाडी होती, सैतान आणि लाडूची गाडी होती आणि गटाला गाडीला खूप स्पीड लागला आणि सेमीला याच्यापेक्षा जास्त स्पीड लागणार शंभर टक्के.
आजचा म्हणजे प- पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
पायऱ्याचं नियोजन हा शेटने आमचा फोन केलेला आणि त्यांनी पण फोन केलेला. एक एक फोनवरच लगेच नियोजन जुळून आलं आणि नियोजन जुळल्यामुळे गाडी ही चांगली पळाली.
आज अ, गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
डाय गाडीवर ड्रायव्हर होता पंकज ड्रायव्हर.
आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
मैदान तर अतिशय सुंदर आहे आणि पल्ला पण चांगला लांब असल्यामुळे गाड्यांना देखील स्पीड लागतोय आणि गाडी देखील मुंबईच्या मुंबईमध्ये पलते म्हणून इकडे सुद्धा स्पीड जास्त लागतं.
आणि आज आपण बघतोय ना, mehrban तीन फेऱ्यांना सुद्धा पळतोय आणि बिंजोडला सुद्धा पळतोय. तर तीन फेऱ्यांना पण आपलं नाव गाजतंय आणि बिंजोडला पण नाव गाजतंय. अ, कुठे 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 ना कुठे ना मेहबूबची कमी mehrban अ, पूर्ण करतोय आपली, काय बोलाल?
नक्कीच त्याच्या तालमीत शिकलेला पैलवान आहे, त्याच्यामुळे कधीच त्याचं नाव कमी पडून देणार नाही. मेहबूबचं नाव कायम तो त्याच्या मागोमाग राखणारच प्रत्येक मैदानात.
आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
मैदान तर खूप अतिशय सुंदर असं मैदान आहे आणि गाड्या देखील आठ आठनी गट सुटतात आणि शिस्त देखील मैदानाला चांगली आहे.
अ, तुम अ, तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.